जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी विरोधकांनी विरचक धरणातील पाणी प्रश्नावर दिलेल्या उपाहासात्मक टीकेला त्यांनी उत्तर दिले असून, मागील गेल्या पाच वर्षात नगरपालिका विरोधकांच्या ताब्यात होती, त्यांनी जर पाण्याचे योग्य नियोजन केले असते तर आज नंदुरबारकरांना तीन दिवसात पाणी पिण्याची वेळ आली नसती व तापी नदीवरून नंदुरबारकरांना पाणी आणण्याची आवश्यकता भासली नसती.
महामंत्री आदरणीय
पाण्याचे राजकारण करणे इतके विरोधकांनी करू नये.
आपल्या या
विरोधकांनी केलेल्या आरोपाला माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी टोला लगावला आहे.
एकंदरीत आत्ताचा जो हा अर्थसंकल्प आहे दोन हजार
मागील गेल्या पाच वर्षात पाण्याच्या प्रश्नावर योग्य नियोजन केले असते तर आज नंदुरबारकरांना पिण्याचा पाण्याचा प्रश्नच उद्भवला नसता.
हा ओव्हरऑल केंद्र सरकारचं आदरणीय मोदींचं जे विजन आहे ते आपल्या देशाला करायचं.
मंत्री डॉक्टर गावित कोट्यावधी रुपये खर्च करून तापी नदीतून नंदुरबारकरांच्या पाण्याची तहान भागवण्यासाठी योजना राबवत आहेत, ती कोणत्याही प्रकारे नंदुरबारकरांना त्याचा भार येणार नाही व त्याचा कोणताही फटका नंदुरबार वासियांना बसणार नाही, असा खुलासा देखील यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केला आहे.
भारताच्या वाटचालीमध्ये काढून आपण जात आहोत. विकासाची आज अनेक असे प्रकल्प आपल्या देशात झालेले आहेत, काही प्रकल्पांची कामं सुरू आहेत, त्यामध्ये बदलाव आपल्याला पाहायला जसं एक छोटंसं उदाहरण या ठिकाणी आपल्याला, मुंबई ते नवी मुंबईचा प्रवास आपण करायचं
तसेच आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी या योजनेला विरोध करणे हे विरोधकांना अशोभनीय असून गावित परिवार करीत असलेल्या कामांना नेहमीच विरोध करीत आले आहे, हे सर्व जनतेला माहीत आहे. एकंदरीतच नंदुरबारकरांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी गावित परिवार कोणाचाही विरोध घेण्यास तयार आहे, त्यासाठी परमेश्वर आमच्या सोबत आहे किंवा नाही आहे हे आगामी येणार काळच ठरवेल, असा देखील टोला माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी विरोधकांना लगावला आहे.
आणि पोचायला आज आज त्या ठिकाणी
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
रेल्वे पट्ट्याच्या त्या भागात गेलात, रेल्वे पट्ट्याच्या त्या साईडला गेले तर गटारी तुंबल्या आहे, गटारी सगळ्या चोकअप झालेल्या आहे. तीन दिवसाआड पाणी येत आहे. मी आताच दोन दिवसापूर्वी, कारण खूप पाऊस मधल्या काळामध्ये झाला तर नंदुरबारला आता तीन दिवसाआड पाणी येतं. त्या ठिकाणी काय स्थिती आहे, पाणी भरलं की नाही त्या डॅममध्ये, हे पाहण्यासाठी मी स्वतः विरचकला त्या ठिकाणी गेली होती आणि मी पाहिलं जवळपास वीस तीस टक्क्याच्या आसपासच पाणी भरलं आहे. अजून खरं तर खूप पाऊस व्हावा असं मी परमेश्वर चरणी प्रार्थनाही केली की जर पाऊस नाही झाला तर धरण भरणार नाही आणि धरण भरलं नाही तर आपले नंदुरबारकरांचं पाण्याचा हा जो प्रश्न आहे हा आपला दिवसेंदिवस बिकट होत जाईल. गावित साहेबांनी तापीवरून पाणी आणण्याचं नियोजन केलेलं आहे, त्याबाबत काल गावित साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्यालाही डिटेल सांगितलं. पण काय आहे की मागच्या पाच वर्षामध्ये नंदुरबार नगरपालिकेने जर व्यवस्थित नियोजन केलं असतं, कारण हे पाणी एका दिवसात तर धरणाचं कमी नाही झालंय, हे वर एवढ्या वर्षात पाऊस कमी झाला तर हळूहळू ते पाणी कमी होणार होतं. तर यांनी ज्यांच्याकडे नगरपालिका होती त्यांनी जर नगरपालिकेमध्ये व्यवस्थित लक्ष घातलं असतं, पाण्याचं जर त्यांनी व्यवस्थित प्लॅनिंग केलं असतं तर हा प्रश्न उद्भवला नसता. कारण शेवटी जर शहराच्या लोकांनी नगरपालिका तुमच्या ताब्यात दिली आहे चालवायला तर ते व्यवस्थित नियोजन करणं, शहरात किती लोकं ला राहतात, त्यांची पाण्याची किती डिमांड आहे, किती पाणी आपल्याकडे उपलब्ध आहे, या सगळ्या बाबींचं खरं तर नियोजन होणं गरजेचं होतं, पण ते यांनी केलंच नाही. अत्यंत ढासळ कारभार नगरपालिकेचा असल्यामुळे या ठिकाणी आज नंदुरबारकरांना त्याचा भुर्दंड भोगावा लागतोय, नंदुरबारकरांना या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. आता काय आहे की नंदुरबार नगरपालिकेमध्ये ज्यांनी एवढे वर्ष नियोजन केलं नाही ते माझं नाव घेऊन टीका टिप्पणी करतात माझ्यावर, म्हणून मला हे सांगावं लागतं. दुर्दैव असे मी आता त्या ठिकाणी पाहणी करायला गेली. पाहणी करायला गेल्यानंतर त्या ठिकाणी जे क्षेत्र डॅमचं आहे, डॅमच्या परिसरातलं आहे, तर त्या डॅमच्या परिसरातलं म्हणजे आपण म्हणतो ना सबमर्जन्सचा एरिया, डुबाणचा जो एरिया, म्हणजे पूर्ण धरण भरल्यानंतर किती क्षेत्रामध्ये पाणी जाणार, तेवढा जेवढा एरिया असतो त्या एरियाला इरिगेशन डिपार्टमेंट हे लँड ॲक्विजिशन करून तेवढं एरिया सरकार घेऊन घेते. आता या नगरपालिका ज्यांच्या ताब्यात होती त्यांनी त्या ठिकाणी त्यांची स्वतःची जागा ही सरकारने त्या ठिकाणी डुबान क्षेत्रामध्ये जात होती, शेती त्यांची जात होती, त्यांनी पैसे घेऊन घेतले सरकारकडून, म्हणजे लँड ॲक्विजिशनचे पैसे घेऊन घेतले आणि सरकारच्या नावे ती जमीन होऊन गेली, पण ताबा जागेचा सोडला नाही. ताबा न सोडल्यामुळे त्या ठिकाणी आता काय यांनी केलं, तिथे नंतर फार्म हाऊस बांधून घेतलं. आणि मला तर एक खूप गंभीर विषय तिथे गेल्यानंतर गावकऱ्यांनी, मी आता पाहणी करायला गेली, तिकडनं येत असताना मला काही गावकऱ्यांनी असं सांगितलं की त्या ठिकाणी ताई डॅम का इथे पूर्ण भरू देत नाही, तर इथे ज्यांचा फार्म हाऊस आहे त्यांच्या फार्म हाऊसमध्ये पाणी शिरतं आणि पाणी शिरतं त्याच्यामुळे ते ते डॅम थोडा भरायला लागला की अधिकाऱ्यांवर दबाव टाकून डॅमचं पाणी सोडायला लावून देतात. म्हणजे नंदुरबार शहराचं हक्काचं पिण्याचं जे पाणी, जे स्टोरेज खरं तिथे झाला पाहिजे आणि तो स्टोरेज तिथे झाला तर नंदुरबारला तीन दिवसाआड पाणी यायची काय गरज नाही. जर डॅम पूर्ण भरलेला असेल तर तीन तीन दिवसाआड पाणी द्यायची आवश्यकताच नाही. पण ह्यांनी यांनी काय केलं, त्यांचा फार्म हाऊस हे ऑलरेडी डुबान क्षेत्रात होतं, म्हणजे सरकारने ती जागा तिथपर्यंत पाणी येईल म्हणून यांच्याकडनं घेतली, असं हौस म्हणून तर सरकारने घेतली नाही. पण यांनी दादागिरी करून ताबा सोडला नाही, नंतर तिथे फार्म हाऊस बांधून दिलं, इलिगल फार्म हाऊस बांधलं. इलिगल फार्म हाऊस बांधल्यानंतर त्या फार्म हाऊसमध्ये पाणी जातं म्हणून त्यांनी त्या फार्म हाऊसमध्ये पाणी येऊ नये म्हणून मागच्या काही वर्षांपूर्वी अधिकाऱ्यांना सांगून डॅमचं पाणी सोडून दिलं. आज त्याच्यामुळे त्रास कोणाला होतोय? नंदुरबारकरांना होतोय. तीन दिवसाआड पाणी आपल्या नंदुरबार शहराला मिळतंय आणि एकतर ते इलिगल आहे, ते इलिगल तोडा म्हणून त्यांना शासनाने नोटीस पण दिली आहे, पण तरी काही होत नाही. ते कोर्टात जातात, काहीतरी स्टे घेऊन येतात आणि याच्यामुळे त्रास कोणाला होतोय? शहराच्या लोकांना होत आहे. तर मला या ठिकाणी आपल्या माध्यमातनं जनतेपर्यंत हे सांगायचं आहे की हे काय एका परिवारच नगरपालिका चालवू शकतो असं नाही, इतर पण लोक सक्षम आहे नगरपालिका चालवायला. काही एका परिवाराने मक्तेदारी करायची काय गरज नाही. ते त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी अख्ख्या नंदुरबार शहराला ते तीन दिवसाआड पाणी, चार दिवसाआड पाणी, जर पाणी कमी आहे हे त्यांना माहिती होतं. आता ते विरोध का करता? तापीचं पाणी आणणार, त्याच डॅममध्ये जाणार, मग पुन्हा त्यांच्या फार्म हाऊसमध्ये जाईल ना पाणी, त्याच्यामुळे त्यांचा हा विरोध आहे. म्हणजे दुखता किधर दिखाता किधर हा प्रकार त्यांचा आहे. आणि मी कोणाबद्दल सांगते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मला काही कोणाचं नाव घेऊन सांगायची गरज नाही. पण मला एवढंच सांगायचं आहे की आपण सार्वजनिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये आपण असतो, लोकांची सेवा करण्यासाठी लोक निवडून देत असतात. आपण या क्षेत्रामध्ये काम करत असताना स्वतःचे स्वार्थ बाजूला ठेवून पब्लिक ॲट लार्जचा विचार केला पाहिजे. तुमच्या एक फार्म हाऊसमध्ये पाणी शिरतं म्हणून अख्ख्या नंदुरबार शहराला तुम्ही पाणी मिळू देणार नाही, हा कुठला न्याय आहे? आणि नंदुरबार नगरपालिकेचा इतका भोंगळ कारभार, सगळ्या गटारी तुंबलेल्या असतात. आता तिकडच्या तर क्षेत्र जाऊ द्या, इथे नाही, आपल्या इथूनच बघा तुम्ही, आपल्या अंधारे चौकापासून त्यांचं कार्यालयपर्यंत खूप जर कधी पाऊस झाला तर शहरावर जिकडे तिकडे पाणी असतं. कुठे गेली ड्रेनेज सिस्टीम आपली? कुठे गेले ते पाईपलाईन आपले? एवढे कोट्यावधी रुपये पाईपलाईनीवर जर सरकार देते तुम्हाला, मग ते पाईपचे पाणी का बाहेर येते? ते का प्रॉपर व्यवस्थित ड्रेनेजपर्यंत जात नाही? काय या सगळ्या फार गंभीर गोष्टी आहेत. पण आजची पत्रकार परिषद ही अर्थसंकल्पावर होती, त्यामुळे माझी विनंती आहे अर्थसंकल्पावर आपण सुद्धा पत्रकार बांधवांनी भर द्यावा. या बाकीच्या ज्या गोष्टी आहे या तर गंभीर बाबी आहेत आणि वेळोवेळी जर त्यांनी केलं नाही काय कारवाई तर आम्हाला करावी लागते. आता एक नंदुरबारची नागरिक आणि माजी लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे, नंदुरबार शहराला जर तीन दिवसाआड पाणी मिळत असेल तर त्यासाठी काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे. आणि नंदुरबार शहरातल्या प्रत्येक नागरिक हा प्रार्थना करतो की धरण भरावं जेणेकरून आम्हाला तीन दिवसाआड पाणी येणार नाही, डेली पाणी मिळेल. मी काय प्रत्येक नंदुरबारमध्ये राहणारा नागरिक प्रार्थना करतो, एकच व्यक्ती आहे जो प्रार्थना करतो पाऊस पडायला नको, ज्यांच्या फार्म हाऊसमध्ये पाणी घुसतं ते त्यांचीच प्रार्थना असते पाऊस व्हायला नको जास्त. आम्हाला तर वाटतं ना नंदुरबार शहरात प्रत्येकाच्या घरात दररोज पाणी गेलं पाहिजे. शेवटी पाण्याशिवाय आपलं जीवन नाही आणि पाणी कमी असलं की आपोआप त्या ठिकाणी सगळ्यांनाच अडचणींना सामोरं जावं लागतं. पण या नंदुरबार जिल्ह्याचं खरं भाग्य आहे, गावित साहेबांसारखं नेतृत्व या जिल्ह्याला लाभलं आहे, ज्याच्यामुळे नंदुरबार जिल्ह्याचीही निर्मिती झाली आणि वेळोवेळी नंदुरबार शहराला ज्या ज्या काही गोष्टींची गरज होती ते पूर्ण करायचं काम हे गावित साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि लवकरच तापी नदीचं पाणीसुद्धा नंदुरबार शहराच्या लोकांना पिण्यासाठी उपलब्ध करण्यासाठी गावित साहेबांनी जो पाठपुरावा केला आहे त्याला नक्कीच लवकर यश मिळेल असा आम्हाला विश्वास आहे. मग त्यांना वाटत नाही का नंदुरबारचं विरचकचा डॅम भरावा? मी प्रार्थना करते तसं ते नाही करत आहे का प्रार्थना? त्यांना असं वाटतं का तीन दिवसाआडच पाणी आलं पाहिजे? आणि परमेश्वर कोणाचं ऐकतो कोणाचं नाही हे आता पुढे इलेक्शन्स आहे ना, एका निव निवडणुकीवरून तुम्ही असा विचार करू नका परमेश्वर कोणाचं ऐकते कोणाचं नाही. ऊपर वाले के यहाँ देर है अंधेर नहीं. नंदुरबार शहराला ज्या ज्या काही प्रकल्प गावित साहेबांनी आणले, अगदी विरचक धरण बांधण्यापासून, विरचक धरण सुद्धा गावित साहेबांनी नंदुरबार शहरासाठी बांधले, ही सुद्धा गावित साहेबांचीच देण आहे. नंदुरबार शहरातला उड्डाणपूल आहे, नंदुरबारमधील शिवाजी नाट्य मंदिर आहे, हे सर्व गावित साहेबांनी बांधलं. आणि हे बांधल्यानंतर त्यावेळेला सुद्धा जो निधी एक्स्ट्राचा लागणार होता, जो नगरपालिकेला भरायला येणार होता, तो गावित साहेबांनी त्यांची राजकीय ताकद वापरून त्यांनी तो निधी सुद्धा माफ करून घेतला. नंदुरबार शहराच्या लोकांना कधी टोल लागू दिला नाही उड्डाणपुलासाठी, कधी नाट्य मंदिर बांधलं म्हणून एक्स्ट्रा पैसे लागू दिले नाही, कधी विरचक धरण बांधलं म्हणून पंचवीस टक्के नगरपालिकेने पैसे भरायला पाहिजे होते ते सुद्धा गावित साहेबांनी हे होऊ दिलं नाही. हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की आता सुद्धा ही जी एवढी मोठी स्कीम गावित साहेबांनी प्लॅन केली आहे यामध्ये सुद्धा नगरपालिकेला एक्स्ट्रा एक रुपया खर्च येणार नाही, नागरिकांवर कुठलाही एक्स्ट्रा भर येणार नाही, याचं नियोजन करूनच आम्ही हे करतोय. हे लुबाडायचे कामं त्यांचे आहे, त्यांनी लुबाडलंय नंदुरबारमधल्या लोकांना. गावित परिवारनी तर नेहमीच नंदुरबार शहराला लागणाऱ्या योजना देत असताना नागरिकांना एक्स्ट्रा एक रुपयाही खर्च लागू नये हे गावित साहेबांचं आणि आमच्या परिवाराचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. आणि त्यांनी किती लुबाडलंय तुम्ही पण बाकीचे नंदुरबारमध्ये राहतात तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मला सांगायचं आहे की पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तापी नदीची योजना होणं गरजेचं आहे. जर दुर्दैवानं पाऊस नाही झाला तर आपल्याला वर्षभर नंदुरबार शहर पाणी कुठून पिणार यावर सुद्धा खूप गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. हेच महाशय आठ दहा महिन्यापूर्वी त्यांच्या त्या यूट्यूबवर रेकॉर्डिंग करून सांगत होते, नंदुरबारकरांना पाण्याची कुठलीच समस्या होऊ देणार नाही, आपल्याकडे भरपूर पाणी आहे. जास्त दिवस नाही झाले, आठ दहा महिनेच झाले त्यांच्या त्या ऑरेंज बॅकग्राऊंडवालं ऑफिस आहे तिथे बसून, आणि आज तेच या ठिकाणी पाणी प्रश्नावर बोलताय, म्हणजे किती हास्यास्पद गोष्ट आहे. तुमच्याकडे नगरपालिका होती, तुम्ही तर कॅल्क्युलेशन करायला पाहिजे. नगरपालिकेचं सगळ्यात महत्त्वाचं काम काय की शहरातल्या प्रत्येक व्यक्तीला पाणी भेटलं पाहिजे आणि तुमच्याकडे पाणी साठा किती आहे. खरं म्हणजे हे नियोजन त्यांनी त्यांच्याकडे नगरपालिकेचा जो कार्यकाळ होता पाच वर्षाचा, हे नियोजन त्यांनी त्यांच्या काळातच करणं गरजेचं होतं. त्यांनी स्वतः केलं नाही. आमच्यासारखे करतात तर आम्हालाही ते अडथळे आणण्याचं काम करतात. परंतु आम्ही नंदुरबारच्या जनतेच्या विकासासाठी, समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. गावित साहेब तापी नदीवरून पाणी आणून नंदुरबारकरांचा पाण्याचा प्रश्न हा सोडवतो. नंदुरबार नगरपालिका आज नंदुरबार जिल्ह्यातली सर्वात मोठी नगरपालिका आहे. एक लाखापेक्षा जास्त लोक आज नंदुरबार शहरामध्ये राहत आहेत. नंदुरबार शहरा आणि शहरामध्ये आणि नंदुरबारला लागून असलेले चार ते पाच मोठे गावं हे जवळजवळ आज शहरातच आलेले आहे असं म्हणायलाही हरकत नाही. आज नंदुरबार शहराला दर तीन दिवसाआड पाणी येत आहे आणि त्यामुळे आज ज्या धरणातनं नंदुरबार शहराला पाणी पुरवठा होता होतो तो म्हणजे विरचक धरण, आपण त्याला शिवण प्रकल्प म्हणतो. तर या धरणामध्ये आज पाणीसाठा खूप कमी झालेला आहे आणि खरं तर नगरपालिका ही ज्यांच्याकडे मागच्या पाच वर्षात होती, हे त्यांचं काम होतं की आपल्याकडे असलेल्या धरणामध्ये पाणीसाठा किती आहे आणि ते नंदुरबार शहराच्या नागरिकांसाठी पुरेसा आहे किंवा नाही, आणि जर पुरेसा पाणीसाठा नाही तर त्यावर कुठल्या तरी उपाययोजना या नंदुरबार नगरपालिकेने करणं हे आवश्यक होतं. परंतु ज्यांच्या ताब्यात नगरपालिका होती त्यांनी मागील पाच वर्षामध्ये कुठलंही नियोजन पाण्याचं केलं नाही आणि त्यामुळे आज नंदुरबारकरांना तीन दिवसाआड पाणी येतंय. गावित साहेब जे नंदुरबारचे माननीय मंत्री महोदय आहे, माननीय आमदार आहे, त्यांनी नंदुरबार शहराच्या लोकांचा पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी तापी नदीवरून पाण्याची पाईपलाईन करून नंदुरबार शहराच्या लोकांना पिण्याचं पाणी हे उपलब्ध करून देण्यासाठीची एक महत्त्वाची योजना राज्य सरकारकडे प्रस्तावित केली होती. त्याला त्याला मान्यता ही राज्य सरकारने दिलेली आहे आणि लवकरच ती योजना ही सुरू होणार, जेणेकरून नंदुरबारकरांचा पाण्याचा प्रश्न सुटेल. परंतु इथले जे ज्यांच्याकडे पाच वर्ष नगरपालिका होती ते हे नियोजन करण्यामध्ये फेल झाले, त्यांनी असं कुठलंही नियोजन केलं नाही आणि त्यामुळे आज जेव्हा गावित साहेब हे नियोजन करताय, खरं त्या जे काम सत्ताधारी पाच वर्ष ज्यांचं होतं त्यांनी ते न केल्यामुळे आज गावित साहेबांना हे पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ही योजना करावी लागत आहे. तर ती योजना होऊ देण्याऐवजी त्या योजनेला विरोध करण्याचं पाप हे विरोधक या ठिकाणी करत आहे.